Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गणेशवाडी औरवाड मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे सार्वजनिक बांधकाम विभागाने हटवावीत, नागरिकातून उमटतोय मागणीचा सूर. गणेशवाडी औरवाड या मुख्य मार्गावरून कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. ऊस गळीत हंगामात अनेक साखर कारखान्यांसाठी याच मार्गाने ऊस वाहतूक केली जाते. शिवाय इतर शेतीमाल वाहतूक, प्रवासी वाहतूक, माल वाहतूक यामुळे या रस्त्यावर नेहमीच वाहनांची गर्दी असते. औरवाड गणेशवाडी या मुख्य मार्गावर लालबहादूर हायस्कूल आलासमाळ या परिसरातील मुख्य रस्ता काही अतिक्रमणांमुळे अरुंद बनला आहे. जवळच शाळा असल्याने विद्यार्थ्यांची सुद्धा रेलचेल असते. आलासमाळावर मुख्य रस्ता अरुंद बनल्याने या ठिकाणी अपघात घडताना दिसत आहेत. काही दिवसापूर्वीच येथे घडलेल्या अपघातात एका व्यक्तीला जीव गमवावा लागला आहे. यापूर्वीही असे अनेक छोटे मोठे अपघात येथे घडले आहेत. वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आलासमाळ येथील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे प्राधान्याने हटवावीत, तसेच औरवाड गणेशवाडी हा संपूर्ण रस्ता अतिक्रमणमुक्त करून प्रवासी वाहनधारकांना मोठा रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी नागरिकातून समोर येताना दिसत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.